बघा कोंबडी मित्रांनो उडत उडत आली आणि कुठं बसली बघा जरा. रिक्षाच्या काचावर बसली या.
असं मार बरं तिथं.
नको उडन ते. खा खा.
कशी खाणार?
तिथं काय बसायची जागा आहे का?
इथनं हे उडले की तिथं का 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 करते बघ, काय का ते.
बघा कोंबड्या, हा बघा तिकडे कोंबड्या
घाबरले ते.
हा हा, ते लगे आम्ही ते दाखवते, आम्ही सर्व एक आहे म्हणून बघ.
कशा बसल्यात. हाय मित्रांनो, नमस्कार. नमस्कार बोलू का हा यू बोलो काय बोलू, जाऊ दे, मला नाही येत इंग्लिश, मी काय बोलणार नाही. तर आलोय आपल्या घरी. बघा दीदी काय करते, कुलूप उघडायचं चाललंय मम्माचं.
पप्पा नाही उघडत आहे.
चावी दुसरी असेल मग.
किती ह्याचीच चावी असेल ना?
दोन दोन ए त्या नाही, दुसरं किचन घे.
त्या किचनला चावी नाहीये.
आहे की दोन्ही किचनला दोन चाव्या लावल्या.
रिक्षा लावा आतमध्ये, रिक्षा जरा सावलीत लावतो.
एवढं कुठं आहे?
सावलेला केलंय कशाला, गाडीलाच केलंय माझ्या त्या कुलपती.
एक काम करू, खुना करून ठेवू काहीतरी नेल पॉलिश
आतमध्ये का कुलूप लावलं?
मग कुठं लाव?
आतमध्ये कुठं.
बाहेर नाही लावायचं का आतनं?
आत नाही लावलं,
पडतंय दगड.
नीट लावला नाही, आता लाव.
मी काय नाही, मी रिक्षात बसून येते. हे बघा एकदम स्टाईल मध्ये बसले,
दगड पण पाडलं.
पायावर करून बसले होते इथं. पाय अवघडल्या जात ना म्हणून. पण रिक्षा असल्या ना बिंदास बसता येतं, असं झोपता येतं, डुलक्या खाता येतं. टूलरवर काय बाय आकडून आकडून बसायचं डोक्याला आता. तर बघू, बोलवले लाईट फिटिंग वाल्यांना, आणि कधी येतात काय माहिती आता. सकाळी सकाळी यावं म्हणलं तर सकाळी घरातले काम चालू असतात, त्यामुळे एवढं जमतच नाही. आता आलो तर आता बघूत, आता ते दुसऱ्या दुसऱ्या कामाला गेलेले असतात, थांबा येतो म्हणले तर बघूत कधी येतात काय माहिती. बघूत, वेट तर टाइमपास. सारखीच यायला लागली, सारखीच यायला, नको नको केली बघा कोंबडीने.
चल मामा, राहून दे, नंतर काढू आपण ते.
नुसतं रिक्षा टुरू टुरू उड्या मारायला लागली.
का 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 गीत का मला पण बघ. आता फार महागच झालं. चल
रिक्षात आता काय खरं नाही बाबा. हो कशी कोंबडी करते बघितलं का,
ये बाहेर.
चो!
गेली एकदाची.
धर.
इथं आले की रिक्षाला सारखं.
आणि दुसरं किचन ए तिथे दिली चावी एकच
कोंबडीला ना रिक्षा खूप आवडलेली. दिली
काकांना एक एक चावी द्या ना.
500 10 बॉक्स
1300.
50 नाही.
तरी त्यांनी कमी केलेत. <laughs>
नाही, याने पकडला तर बरोबर नाही पकडले.
त्यांनी पकडले.
सिमेंट वगैरे आणायला आलोय, तर एक द्या काय काऊ घेऊन आलो. काऊ का
हो.
काऊच.
पाव करून सिमेंटात गोठायचं.
म्हणजे सिमेंटात गोटायचं, म्हणजे आपण फरशा नाही बसवणार ना, तर ते लाल कलरचं नाही का असं फरशी टाईप करायचं आणि रेषा ओढायचं ना काका?
बघू.
रेषा ओढून म्हणजे चौकोन करायचं.
रेषा ओढलं तर त्याच्यात काय होईल, कचरा बसेल, पाणी अटकन, पोचा मारायला जमणार नाही.
हा का? मग नुसतंच हा हा ठीक आहे, चालतं.
प्लेन करून टाकू. हा, नाही नाही, कारण मी पण नंतर परत लक्षात घेतलं, कचरा गुतणार त्याच्यामध्ये, कदाचित पोचा मारला तर पाणी वरच राहील, रेषामध्ये पाणी राहील, म्हणून नको.
तुम्हाला जसं कळतं तसं करा, आमचं काही नाही. बरं ठीक आहे. तर सिमेंट आणि वाळू क्रेशन काय काय घ्यायला आलोय बघा, दुकानात आलोय. आणि इकडचं ऊन बघा ना, कसलं ऊन आहे आयुष्यपत, एवढं रप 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 रप.
काय करायचं ते 10 बॉक्स
घ्या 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 घ्या, कुठे एवढं बघताय?
मला खायचं का कॉफी चॉकलेट?
नाही बेटा. ऊन कस
आता मी कॉफी चॉकलेट आणलेला, मग मला बोलते कॉफी चॉकलेट खायचं का?
फुल ऊन आहे. गावच आहे ना हो सगळं. केवढी मोठी कंपनी बघा. सावली देते जरा, दिसते का नाही मी? पाईप वगैरे आणलं नाही का पाणी वगैरे काढायला, आणि चाललंय ह्यांचं काम.
कशी बिशी.
हिरवा कलरचं पाईप आवडलं होतं पण ते नाही भेटलं, ते एकदम बंडल घ्या म्हटले, त्यामुळं आता गुलाबी कलरचं. अरे बापरे, माती टाकायला लागलेत का?
इथं पण जरा टाकायचं.
काका तुम्हीच टाका तिकडं माती टाका आकडा, मग पाणी काढू आपण.
हा ठीक आहे, तू करतोय ना जॉईंट पाईप.
धर.
हे पण किल्प आणलेत बघा. पप्पाला देऊन टाक बाळा, बाळा पप्पाला बोला.
पप्पा ते बोलत होते काका.
वायर काढले
एक मिनिट दाखवते तुम्हाला. इथं पाईप लावायचे आता, पाईप लावून पाणी काढायचंय,
स्क्रू ड्रायव्हर घे.
लाईटीचं काम करायचंय. हे बघा, पुरतंय का वायर? भरपूर आहे वायर, पुरतंय पुरतंय, भरपूर वायर आहे.
बस बस बस,
बस बस काका बस.
हा बस.
<laughs> काय एक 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 कुठं नाही बघा. लाईटी म्हणजे वायरचं ना, इकडे कसं आहे गाव आहे ना, तर कधी दिवसभर लाईट असतं नसतं, लाईटीचं पण लय प्रॉब्लेम आहे इथं.
लय भूक लागली मला मम्मा, भुकी लागली मला.
मला पण लागले.
चल पप्पाला म्हणते चल मिसळपाव खायला, बघूत. चला तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही. सगळं ओके केलं, म्हणजे फिनिशिंग वगैरे केलं.
नाही, अजून चाललंय.
चालले आता. बघा कसं वाटतंय, मस्त वाटतंय का बघा. आणि इथं थोडं जागा ठेवलंय, छोटे छोटे झाडं लावायला गार्डन केलं करणार आहे छोटंसं आपलं. म्हणून तर एकच रूम बांधले ना, गार्डन, उठा बसायला जागा नाही का. आपल्याला बाहेर बसायची सवय आहे. घरात दम कोणतं माझं तर आहे का नाही. तर बघा कसं वाटलं मग सांगा कमेंटमध्ये. ओके, घर बघा आपलं. चला मग, शाळेची बस आली. छान वाटते ना पण आता अजून रविवारी अजून लय भारी वाटेल मस्तपैकी. चला मग बाय.